श्रीराम समर्थ. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.
परमपूज्य प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील पुढील वृत्तांत.
दोष दाखवून देण्याची खुबी. एकदा मकर संक्रांतीचा दिवस होता. सकाळी 10 वाजता श्री महाराज चावडीवर गेले. गावच्या सर्व लोकांना बोलावून आणून त्यांनी स्वतःच्या कुलकर्णीपणाच्या हक्कासंबंधाने तंटा सुरू केला. गावातील एका माणसाने रानात हरिण मारले होते, पण मारलेले हरिण त्याने श्री महाराजांना म्हणजे गावच्या कुलकर्ण्यांना दाखविले नाही. यावरून भांडणाला आरंभ झाला. गावचे सर्व लोक जमा झालेले असल्याने प्रत्येक जणाचे वर्म काढून कोण कसा कोणाशी लबाडी करून आहे याची त्याच लोकांच्या भाषेत हजेरी झाली. मध्येच कोणी ऐकेनासा झाला म्हणजे श्री महाराज म्हणत, माझे म्हणणे माझा हक्क कबूल करा, नाही तर मी भिंतीशी टक्कर घेतो. असे बोलून ते भिंतीवर डोके आपटण्याचे अवसान आणायचे. अशा रीतीने प्रत्येकाला योग्य मार्ग दाखविता दाखविता दुपारचे 3 वाजल्यानंतर सर्व लोकांना मंदिरात जेवावयास घातले. संध्याकाळी भाऊसाहेब केतकरांना ते म्हणाले, भाऊसाहेब, एकच मात्रा सर्वांना लागू पडत नाही. तुम्हा शहरातल्या लोकांना इकडचे मार्ग माहीत नसतात. हे लोक मुळात फार चांगले असतात, परंतु ते जिकडे वळतील तिकडे फार पुढे जातात. म्हणून त्यांना नेहमी योग्य मार्ग दाखवीत राहिले पाहिजे. जानकी जीवनस्मरण जय जय राम. पुढे आहे राम व्यवस्था करील. एकदा 10-12 पुरुष आणि तितक्याच बायका अशी मंडळी घरी परत जाण्यास निघाली. श्री महाराज नेहमीच्या पद्धतीप्रमाणे नाक्यापर्यंत त्यांना पोचविण्यास चालले. संध्याकाळची वेळ असून गार वारा सुटला होता. म्हणून गणपतराव दामले यांनी मंदिरात जाऊन वामनराव ज्ञानेश्वरी यांचेकडून श्री महाराजांचा फरगुल मागून आणला व ते श्री महाराजांच्या जवळ आले.
त्यांना पाहून श्री महाराजांनी दोन्ही हात वर केले व गणपतरावांनी त्यांवर फरगुल चढवला. फरगुल आणताना गणपतरावांनी त्याचे सर्व खिसे तपासून पाहिले होते. ते सर्व रिकामे होते. श्री महाराज हळूच गणपतरावांना म्हणाले, ही मंडळी घरी जायला निघाली आहेत. या सुवासिनी नमस्कार करायला येतील तेव्हा त्यांना खण बिण काही नको का द्यायला? गणपतराव गप्प उभे राहिले. श्री महाराज पुढे म्हणाले, आता असू दे, राम व्यवस्था करील. 5 मिनिटांनी पुरुष व बायका त्यांना नमस्कार करण्यासाठी पुढे झाल्या. पुरुषाने नमस्कार केला की श्री महाराजांनी त्याला आशीर्वाद द्यावा आणि बाई नमस्कार करावयास आली म्हणजे त्यांनी खिशात हात घालावा व एक खण काढून तिच्या हातावर ठेवावा. अशा रीतीने सर्व बायकांना श्री महाराजांनी खण दिले. जानकी जीवनस्मरण जय जय राम.